महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित फुले हा चित्रपट 11 एप्रिल रोजी संपूर्ण MAHARASHTRAभर प्रदर्शित होणार आहे. परंतु या चित्रपटावर हिंदू महासभेचे आनंद दवे यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांनी नेमका हा आक्षेप का घेतला हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. तुम्ही फुले चित्रपटावरती आक्षेप घेताय, ते नेमकं कारण काय?
खरं आम्ही आक्षेप नाही घेतला, आम्ही या चित्रपटाचं स्वागत करतोय. असे चित्रपट वारंवार यायला पाहिजे ज्याच्यातून तत्कालीन MAHARASHTRAतली सत्यस्थिती कळेल. फक्त प्रश्न आहे की सत्यस्थिती कळणार आहे का, तुम्ही सांगणार आहात का? त्याचा एक जो ट्रीजर आता आला आहे बाहेर, त्या ट्रीजरमध्ये एक ब्राह्मण वेशातला मुलगा, ज्याला तसा तो मुंज दिलेला, टक्कर शेंडी वगैरे सगळं दाखवलंय, आणि तो सावित्रीबाई फुलेंना काही दगडे मारता दाखवला आणि धूळ म्हणून शेण म्हणून असं काही फेकताना दाखवलंय. हे झालंय का? तर नक्की झालं असणार, बरोबर आहे. तर हा जो भाग आहे तो चित्रपटातून काढावा का? तर बिलकुल काढू नये. जे खरं घडले ते MAHARASHTRAतनं देशाला कळलं पाहिजे. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, फुले चित्रपट जगभरात जाणार आहे, फुलेंचं कार्य तेवढंच मोठं आहे. फक्त तो हिंदीतला चित्रपट आहे, देशभर चालेल, जगभर चालेल. तिथं तुम्ही MAHARASHTRAला, तत्कालीन MAHARASHTRAला कसं रिप्रेझेंट करताय हा प्रश्न आहे. हे दाखवलं आहे ना. पण त्याच वेळेस ज्योतिबा फुलेंच्या आयुष्यात अनेक ब्राह्मणांनी सहकार्य पण केलंय. शाळा देणारे भिडे, अर्थसहाय्य करणारे भिडे, बाकीचे सगळे ब्राह्मण लोक, वाडा देणारे भिडे, त्या शाळेमध्ये शिक्षकी काम करणारे सगळे ब्राह्मण. पहिल्या बॅचला 6 विद्यार्थिनी होत्या, त्यातल्या 4 मुली ब्राह्मणांच्या होत्या. ते पालक ब्राह्मण की ज्यांनी फुलेंच्या बरोबर शिकण्यासाठी मुलींना पाठवलं, ह्याचा कुठे उल्लेख दिसत नाहीये त्या ट्रीजरमध्ये. मग तो चित्रपटात तरी आहे का नाही ट्रीजर? तर आम्हाला ती शंका आहे. आणि जर असेल तर तुम्ही ट्रीजरमध्ये ते सुद्धा दाखवलं पाहिजे होतं. सकारात्मक एक गोष्ट नकारात्मक दाखवा, एक गोष्ट सकारात्मक दाखवा. आम्ही स्वतः नाचत गातत वाजत जाऊ तो चित्रपट बघायला. पण तुम्ही MAHARASHTRAची देशभराची एक बदनामी करताय वेगळ्या प्रकारे, ते नको आहे असं आमचं म्हणणं आहे. जे खरं आहे ते सगळंच दाखवा, जे निगेटिव्ह आहे ते सुद्धा दाखवा, त्यांना त्रास देणारे सुद्धा दाखवा, पण तत्कालीन फायद्याची पण लोकं दाखवा की जे त्यांच्या मागं उभे राहिले. ब्राह्मणातले अनेक लोकांनी त्यांचं कौतुकही केले, त्यांच्या मागं उभे राहिले, ते तुम्हाला नाकारता येणार नाही ना. पण फक्त चित्रपट चालून MAHARASHTRA पेटलं तरी चालेल, आमचं दुकान चालली पाहिजे, हे नको आहे असं आमचं म्हणणं आहे.
एक मिनिटाचा टीझर प्रदर्शित झालेला आहे, त्यावरती तुम्ही आक्षेप घेताय, तुम्ही चित्रपट पाहिलेला नाही.
नाही, मी सकाळपासून सगळ्या चॅनलला तेच सांगितले की त्या टीझरमध्येच तो शॉट असताना आम्ही आक्षेपही घ्यायचं कारण नाही की दोन्ही दाखवले पहिलं. दुसरं, माझी भूमिका तीच आहे की शुक्रवारी आम्ही हा चित्रपट पाहणार आहोत, पाहिल्यानंतर पूर्ण बाकीची भूमिका घेऊ. आता टीझरवर ते टीझरमध्ये एखादी गोष्ट सकारात्मक आली असती तर आम्हाला ती आवडली असती, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि काय होतं ना, अशी चित्रपटातल्या माध्यमातून तुम्हाला जातीयता खरं नष्ट करण्याचं कारण मिळू शकतं चांगलं. जसं फुलेंचं नेहमीच एक आक्षेप आहे की ते लग्नात त्यांना हकललं, मित्राच्या लग्नात गेले होते. आमचं म्हणणं असं आहे की जर फुलेंना माहिती असतं की त्या लग्नात माझा असा अपमान आहे, ते गेले असते का? नसते गेले. बरं, ते विना आमंत्रण गेले का? नाही, म्हणजे आमंत्रण आलं. म्हणजे तत्कालीन परिस्थितीमध्ये सगळ्या समाजातील लोकं एकमेकांच्या लग्नात जात होती आणि ते वराडामध्ये आहेत, नुसतं लग्नात नाही आहेत. म्हणजे घरातले लोकं जे बारात काढतात, वराड म्हणतो आपण त्याला, त्याच्याबरोबर चालेल, म्हणजे तेवढा तुम्हाला मानही दिला गेला आहे.
मग <clears throat> एखादा व्यक्ती त्या मिरवणुकीतला कोणीतरी काहीतरी बोलला तर संपूर्ण समाज बोलत नाही ना. बरं, तुम्हाला बोलवलं गेले म्हणजे घरच्यांची चर्चा झाली असेल, कोणाकोणाला पत्रिका द्यायची ती तत्काल त्या काळात तर नक्की चर्चा होत होत्या, जाणं येणं असणार, त्याच्या आधी लग्नाच्या आधी मित्र म्हणून एकमेकांशी जाता येणं केलं असेल, हे सगळं थोडं तरी आलं पाहिजे. तुम्ही नक्की ते सुद्धा दाखवा की लग्नात अपमान झाला, मग फुलेंच्या आतला एक स्पार्क जागा झाला म्हणून, आणि पुढचं सगळं खूप मोठं कार्य त्यांच्याकडनं घेतलं, पण मित्र होते हे पण नाकारता येणार नाहीये.
जसं तुम्ही सांगितलं की 11 तारखेला तुम्ही हा चित्रपट पाहण्यासाठी जाणार आहात, 11 तारखेला चित्रपट प्रदर्शित होणार आहे, त्यापूर्वी अशी काही दृश्य चित्रपटामध्ये असू नयेत यासाठी तुम्ही दिग्दर्शकाकडे काही पत्रव्यवहार काही केलेला आहे का?
आज सकाळी मला वितरकाचा फोन आला होता की उद्या ते मुंबईत भेटतात आहे आणि याच्याविषयी चर्चा करतात आहे की काही काढता येईल का म्हणून. आणि आता मला निर्मात्यांचंही एक झालं आहे बोलणं, कदाचित उद्या आम्ही सुद्धा जाऊ, माहीत नाही आता काय होते, ते बोलवतील का नाही, ते बोलवलं तर नक्की जाऊ, त्यांच्याशी चर्चा करू. आमचं म्हणणं आहे की हे चित्रपट चालावे, हे चित्रपट ऑस्करपर्यंत जावे, महात्माजींचं काम भारतरत्न कधी मिळेल तेव्हा त्यांना मिळू द्या. अजून काय सरकारची इच्छा कोणाची दिसत नाही आहे, सगळ्या पक्षांची सरकार येऊन गेली मागच्या 70 वर्षात. फुल्यांवर सुद्धा अन्याय आणि सावरकरांवर सुद्धा अन्याय, कारण तो राजकीय वापर आहे. पण जगभर जाऊ द्या, पण जाताना सकारात्मक जाऊ द्या. तुम्ही तत्कालीन भारत, तत्कालीन हे सगळं तुम्ही कसं प्रेझेंट करताय, MAHARASHTRA, पुणे, ही पुण्याची बदनामी आहे ना. म्हणजे महात्मासारख्या माणसाला पुण्यात काम करू दिलं नाही एका समाजाने, असं नको आहे. काही लोकांनी विरोध केला, काही लोकांनी पाठिंबा दिला आणि काम झालं, आम्हाला असं अपेक्षित आहे.
आता आपण बघतो की OBC चे काही कार्यकर्ते या चित्रपटाला विरोध करतायत. ते म्हणतात की ज्योतिराव फुलेंचं कार्य खूप मोठं होतं, त्यामुळे हा जो फुले हे जे शीर्षक देण्यात आलेलं आहे त्याच्यावरती सुद्धा त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. तुमचा काही असा आक्षेप आहे का?
नाही, असं आक्षेप असा करून मलाही असं वाटतं फक्त शिवाजी अशा नावाचं पिक्चर आम्हाला आवडणार नाही. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी, तर महात्मा फुले महात्मा फुले नावाने ओळखले जातात तर चाललं असतं. किंवा दुसरं एखादं नाव दोघांचं मिळून, ज्योतिबाईंचं नाव तेवढंच मोठं आहे. पण तो आता निर्मात्यांची इच्छा, त्याला मी नावांविषयी काय खूप आग्रह धरत नाही, पण नावं सन्मानाने घेतली गेली पाहिजे असं आम्हाला आजही वाटतं.
तुम्ही टीझर पाहिला असेल, टीझरमध्ये आपण बघतो की महात्मा फुलेंना काही काठ्यांनी मारतानाचं दृश्य दाखवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले एका व्यक्तीला कानाखाली झापड मारताना दाखवण्यात आलेलं आहे. त्याच्यावरती सुद्धा OBCंनी आक्षेप घेतलेला आहे.
खरं ऐतिहासिक पुरावे असतील तर असे यायला हरकत आहे, पण आमचं म्हणणं आहे आमचा जो नेता आहे, जे आमचं दैवत आहे, त्याला असं नको दाखवायला, आम्हाला ते आवडलं नाही बघायला. पण परत असं होतं की तुम्ही जातीयवाद करताय का, तुम्हाला ते मारल्याचं मान्य नाही का, म्हणून आम्ही त्याच्यावर बोलत नाही. पण ज्यांनी जगभर स्वतःचं नाव केलंय कायमचं, त्याला असं निगेटिव्ह नकारात्मक नको दाखवायला, असं आमचंही मत आहे. उद्या बघू आता चर्चा होईल तेव्हा कळेल नेमकं काय.
उद्या चर्चा किती वाजता होणार आहे, कुठे होणार?
नाही, माहीत नाही, ते आमची तर कधी जायची तयारी मुंबईमध्ये, ते बोलवतात का हा प्रश्न आहे.
हिंदू महासंघाचे आनंद दवे यांनी जो चित्रपट आहे महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित जो चित्रपट येतोय फुले, हा 11 एप्रिल रोजी प्रदर्शित होतोय. त्यावरती काही दृश्यांवरती त्यांनी जो आहे टीझरमधल्या काही दृश्यांवरती आक्षेप घेतलेला आहे. अमित भागवतसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.